आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी निकृष्ट दर्जाची कामं केल्याप्रकरणी एका सरकारी अधिकाऱ्याची चांगलीच खरडपट्टी केली. यासंबंधीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यात रोहित पवार सदर अधिकाऱ्याला तू काय गोट्या खेळत होता काय, खिशातून हात काढ असं म्हणताना दिसून येत आहे. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी या प्रकरणी जसा काका तसा पुतण्या म्हणत या व्हिडिओतील रोहित पवारांच्या भाषेवर आक्षेप नोंदवलाय. कर्जत जामखेड हा रोहित पवार यांचा विधानसभा मतदारसंघ आहे, त्यामुळे येथील कामांविषयी ते नेहमीच जागरूक असतात. जामखेड तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालयांच्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी आणि चालू आर्थिक वर्षातील विकास कामांचं नियोजन करण्यासाठी त्यांची नुकतीच एक आमसभा त्यांनी घेतली होती. या आमसभेत एका व्यक्तीने एका योजनेतील काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत असल्याची बाब रोहित पवार यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यावर रोहित पवार यांनी सदर विभागाच्या जबाबदार अधिकाऱ्याला बोलावलं. त्या अधिकाऱ्याने त्या प्रकरणी उचलण्यात येणाऱ्या पावलांची माहिती दिली. तसेच सदर कामावर देखरेख ठेवण्यासाठी पर्यवेक्षकांची नियुक्ती केल्याचंही सांगितलं. त्यावर तक्रारकर्त्यांनी आपल्या मोबाईलमधील कामाचे फोटोज दाखवले. हे पाहून रोहित पवार यांचा पारा चढला. त्यांनी थेट सदर अधिकाऱ्याची खरडपट्टी काढली.
खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं.
आपण तसं खराब काम करू देत नाही.
तुम्ही तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता. पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही. तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा, सुपरवायझर आहे ना.
दाखवा ना कुठे मग.
आता तुम्ही कधीचा फोटो ते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू. सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जे अडचण आहे आपण ते सॉल्व्ह
हे काम
हे
करू.
तास दिलंय.
आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो.